Hindu Sara एक मंत्र हा दाही दिशांना घुमवूया. हिंदू सारा एक मंत्र हा दाही दिशांना घुमवूया. धरती नभ पाताळहि भारु प्राणपणाला लावूया. हिंदू सारा एक, हिंदू सारा एक, हिंदू सारा एक. उच्चनीचता तण जाळावे धगधगत्या कर्तृत्वाने समाज रसरसता अर्वाचिन पुन्हा निर्मुया यत्नाने. खचलेला अभिमान जागवू पिचली हृदये सांधूया. हिंदू सारा एक, हिंदू सारा एक, हिंदू सारा एक. कोणी नाही शत्रू आपुला स्नेहाने अवकाश भरू चारित्र्याच्या आधारावर हिंदू राष्ट्र हे नव उभवू समन्वयाने नम्रपणाने विद्रोहाला शमवूया. हिंदू सारा एक, हिंदू सारा एक, हिंदू सारा एक. सामाजिक सन्मान निवारा समान सर्वा लाभावा अन्न वस्त्र संस्कार लाभही सहजपणे सर्वा व्हावा. हीच एकता समता ममता पथ ऐक्याचा चालूया. हिंदू सारा एक, हिंदू सारा एक, हिंदू सारा एक. निजस्वत्वाची जाणीव नसता राष्ट्रजीवनी अर्थ नसे परंपरा इतिहास पराक्रम आठव नुसता व्यर्थ असे. कोटी मनांना सवे घेऊनी वैभव सारे मिळवूया. हिंदू सारा एक, हिंदू सारा एक, हिंदू सारा एक. समाजभक्ती हीच प्रेरणा राष्ट्रभक्ती हे रूप तिचे देशद्रोही निष्प्रभ होतील दर्शन घडता शक्तीचे. विचार येथील अमरत्वाचे सर्व जगाला देऊया. हिंदू सारा एक, हिंदू सारा एक, हिंदू सारा एक.
आज कसोटी पुरुषार्थाची, व्यक्तित्वाच्या समर्पणाची मायभूमीच्या पायी वाहू ओंजळ निज कर्तृत्वाची अग्निपरीक्षा कोणी घेता सुवर्ण तेजे तळपूया. हिंदू सारा एक, हिंदू सारा एक, हिंदू सारा एक. हिंदू सारा एक मंत्र हा दाही दिशांना घुमवूया. हिंदू सारा एक मंत्र हा दाही दिशांना घुमवूया. धरती नभ पाताळहि भारु प्राणपणाला लावूया. हिंदू सारा एक, हिंदू सारा एक, हिंदू सारा एक.